छान भाजी दाखवू?
हां, दाखवा. कोण केली भाजी? कोण केली भाजी?
तू.
तू केली?
नाही, तू.
तर पहा, आज रेसिपी कुणाची आहे तुम्हीच ठरवा. व्हिडिओ पूर्ण पहा. सॅमन दिदीची खूप धमाल आहे आज. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आहे आंब्याचं झाड, तरी केशर आंबा आहे. वरपर्यंत आंबे आहेत. काय करतो रे? अं? काय आहे? अगरबत्ती. ते तर ती पांडवाला लावलेली अगरबत्ती आहे, ते पाहतोय तो. खूप छान असे आंबे लागलेत. बघ, आंबे किती छान आहेत. चिमण्या चू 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 चू.
5, 6, 1, 2, 5, 6, 1.
1 2 5 6. तर इकडल्या बाजून आले तर हे पहा आंबे.
1 2 5 6 5 J B A B B A B G L A B T O P J B I J O P A J P A J O P A B.
काय करते रे?
मागं.
मागे चल. तर हा केशर आंबा आहे.
1 2 5.
काय मोजते तू?
E B I J E B G.
A B C L I J.
तू म्हणू नको, जा इथून उठ.
इथून उतू? नो नो, मैं नहीं जाऊंगी.
1 2 5 6. I 1 2 5 6.
खूप छान आंबे लागले. 5:30 वाजलेले आहेत आणि दिदी आलेली आहे आपल्यासोबत. आणि आज दिदीच्या हातची पाहणार आहे आपण शेवग्याच्या शेंगाची चुलीवरली भाजी. आणि दिदी लागली आहे कामाला, इथे तुम्ही पाहू शकताय. तर शेंगा चिरून घेते शेवग्याच्या. तर चला, दिदी कशी भाजी बनवते ते तुम्हाला दाखवते. आणि इकडं पहा, सॅम त्याच्या आजोबासोबत गेलेला आहे बाहेर, म्हणजे जनावराकडं पाणी वैरण करायला. तर चला, आपण रेसिपी बनवूया दीदीच्या हातची. हाय कर दीदी.
हाय.
हाय, लाजली. या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा चिरते आणि या ठिकाणी सगळं साहित्य काढून दिले तिला.
कोण आलं? हुड्या हुड्या मारत कोण आलं? कोण आलं? तर शेवग्याच्या शेंगाच्या शिरा घ्यायचे काढून आणि घ्यायचे चिरून. आणि हा आला बघा मधी मधी करायला हजर झाला. काय करतोय? भाजी कोण करणार आहे, तू का दीदी?
दीदी.
आणि तू?
माझी
होय, हात नको घालू. धुवून आले तिकडं आता पाणी पाजवताना, म्हशीला पाणी पाजवताना है ना, बकेटात हात धुवून आलाय. तर दीदीला दिलेली आहे मी चूल पेटवून. या ठिकाणी टाकते तेल. तर 2 पळ्या तेल टाकते. तेल गरम झालंय, त्यात टाकते जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी तळले, आता टाकलेलं आहे वाटण.
हॅलो मामा.
काय
तोला.
कावळा?
हा. हॅलो मामा, हॅलो का?
तर छान असं वाटण तळून घ्यायचं आहे. वाटण तळल्यानंतर टाकते टोमॅटो.
नको.
तू काय बघतोय?
नाही बघत.
नाही बघत? दीदीनं बनवलेली भाजी खाणार का?
नाही बघत.
छान असं आपलं वाटण आणि टोमॅटो तळलेत. आता टाकलेले आहेत शेंगा.
शेंगा कुठे?
आता जितके आपणाला भाजी पाहिजे तितकं पाणी. तू पण बोल की काय तर.
काय करी बाजून करी
आता काय टाकणार?
आता चटणी.
हां, कांदा लसूण मसाला
किती काय टाकणार?
कांदा लसूण.
2 चमचे टाक, अजून एक.
काय टाकणार ते काय?
हां, आता टाक शेंगदाण्याचं कूट, टाक सगळंच. हां,
काय कर कुठे काय काय टाकी बेचून काय पिका टाकत आहे.
भाजी घट्ट होण्यासाठी 1 चमचा बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे दीदीनं. तर ही भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ, तर असं जेवते वेळेस दाताखाली खूप छान लागते चवीला, त्यासाठी. तू काय करतोय रे? भाजी शिकतोय का?
नाही बघताय.
बघतोय.
त्या कशाला गाले? ती काय गाले? मीठ कशाला गाले?
आता कोथिंबीर टाक.
कोंबडी टाकली का?
छान असं घ्यायचं आहे आता हलवून.
हॅलो हॅलो.
तो हलवतो का?
बाई, पाक टाकून दिली मम्मी ना.
हां, पाक टाकून दिली मम्मीनं सगळं.
कोण पाक टाकून दिली दीदीनं? जाला जा जाला जा जाला जा जाला जा.
जाळ झाला.
दाखवू जा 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 दाखवतो.
इकडं पोळी थांबते ना, काय करते बघू. पोळलं पोळलं पोळलं.
नाही.
छान आहे का? अह अह.
तुझे होत आहे.
अह. अशी चमचमीत आपली भाजी बनवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्या हरभऱ्याची डाळ ही शिजली आहे, शेवग्याची शेंग ही शिजलेली आहे. छान अशी चवदार चविष्ट बनवून भाजी तयार आहे. चला तर मग जेवायला आता ताट वाढल्यानंतर तुम्हाला दाखवते आणि पाहूया सॅम आणि सॅमची दीदी काय करते ते. खिचडी. <laughs> तर पहा, चिल्लर पार्टीची चालले मेहंदी. कुणाचं लग्न आहे बाळा? लग्न कुणाचं आहे?
दीदीचं.
अयो, दीदीच्या लग्नाची मेहंदी काढते.
मोठ्या.
नाही बाळा, अजून वेळ आहे. दीदी आपली आता शाळा शिकते आहे.
का?
तर बघा, सॅम मेहंदी काढतोय. तर खूप हाऊस आहे मेहंदी नेलपेंट लावायची. पुरींचं बघून त्याला पण वाटतं मी पण लावावं.
गोय.
यो.
बस.
मेहंदी तर बघण्यासारखीच असणार आहे. डिझायनर खूपच छान आहे. ओ, छान आहे.
पुन्हा दाखवू.
पुन्हा दाखवायची होय? आता नको का? का?
मग काय?
हलू नको, आधीच तिला जमत नाही.
म्हणून गेलो.
दिखाओ क्या हुआ. छान काढ बघ दीदी लेकराला मेहंदी, नाही तर जाऊन लगेच लेकरू हात धुवून येते. <laughs> हाय ना पिल्लू? इधर देखो बेबी, इधर देखो.
हो.
बघू, झालं पूर्ण? हां, तिथं थोडंही झालं बघ शेवटी.
बारकं झालं.
छान आलं. हां.
मग
असू दे. हां, आता पूर्ण हात भरून काढा, काढा काढा, फास्ट काढा. काढू दे, तू हालू नको.
बोलून बघ, बोलून काढायचा.
हां, पाक भरून काढायचं.
इकडे चाले, इकडे चाले.
मम्मा कुठची बटाटा
आणि दीदी कशी बसायची तू खुर्चीवर बसून?
काढते की.
काढते का? सोप्यावर बसून काढताय का? तो पी आले. पी, तुला पण मेहंदी काढायची?
नाही का?
नाही, गेलं वापस.
येतं पुन्हा.
पुन्हा येतंय.
ठीक आहे बच्चे आहे की बेल कशाला घालायची? बेल नाही घालायची. गुण घाल की बुटाचा.
<laughs>
इथे इथे रंग, इथं इथं रंग.
हा, कर का, काढू दे. दीदी जशी काढते ना तशी काढून घे. छानच काढते दीदी बाळाला, हाय ना ग दीदी?
चप्पल बटाटा चप्पल.
बस चल.
सोप्यावर बसायचे, चला.
तिथे नाही, इथं हात ठेवून काढायचे.
जवळ बस की दीदीच्या. त्यांना ते पाठीमागं टेका देऊन बसायला बघते ग. बघ की किती हुशार आहे. टेका देऊन बसते बघ किती आराम. दुसऱ्याला अवघड झालं तर झालं आहे ना. म्हणतोय आणखीन.
करून किती बापून बोलून.
लपतोय.
अरे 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 अरे.
हलू नको, हलू नको, रांगोळी मोडते हल्ल्यावर.
अंगुली कुठे आहे?
म्हणजेच मेहंदी रे बाळा. मम्मानं चुकून रांगोळी बोलली.
नाही छान आले, नाही छान आले.
इथून काही आता आता कोण?
पूर्ण काढल्यावर मला दाखवा हा.
ओके.
सॅमची झालेली मेहंदी पूर्ण आलेला आहे दाखवायला. वाव, सुंदरच आहे की. दीदीने छान छान मेहंदी काढली पिल्लूला माझ्या. Thank you म्हणलं दीदीला.
Thank you.
Welcome. ये.
हा, छान. दुसऱ्या हातावर पण काढून घे.
नको, जागा नाही.
काय होत नाही, रंगती छान.
येते.
ती लंगते. आता काय करतोय?
पेन दाबतोय.
फॅन लावल्यावर काय होतंय?
ओके.
लवकर वाळते का? ओके. तर फॅन लावून मेहंदी वाळवतो या ठिकाणी सॅम.
नको, येस काढू, येस मग त्याचे येस काढू.
सॅम आणि दीदी संध्याकाळचा देवाला दिवा लावत आहेत.
छान.
आणखी दिसू नको. मातेला.
ते नाही.
जय पप्पा.
तो एकदा. हा,
करा जय बाप्पा करा.
जय पप्पा. चला चला.
थांब थांब थांब.
तर इथं झालेलं आहे, आता चालले ते तुळशीकडे. जा.
नाही पडत.
जय करून या.
जय
बघ लेकरू माझं कसं वाकून पडतंय, शिक जरा त्याचं. जय बाप्पा, खूप खूप बुद्धी द्या म्हणा.
कोपरी दीदी, कोपरी दीदी, मातेला कोपरी दीदी.
<laughs> माझ्याला खूप बुद्धी द्या. काय म्हणला देवाला? होय, काय म्हणला? खूप खूप बुद्धी द्या म्हणला का? आता खेळायचा मूड आहे. वाजलेले 8 आणि सॅम आणि दीदी खेळतात सायकल. वापस या. पूर्ण मारणार आहे बाळा, पायडर पूर्ण मार के, मार के पायडर.
पूर्ण मार बांडा.
हा, पायडर पूर्ण मारावं. का ग पिल्लू, काय झालं? पूर्ण मारल्यावर अडकून बसते होय? बाई ग. आहा आहा,
चेंज खराब होते बाळा.
नवीन नवीन काय तर शिकते.
हा म्हणून टाकलं. हा.
दीदीला ढकलाय लावून तू काय करणार?
नाही पाहिजे त्यांना.
तर मोकळ्या हवेत संध्याकाळच्या वेळेला छान वाटतं त्याला खेळायला. थंडगार हवा सुटलेली आहे, शांत वातावरण. जेवणही झालंय सॅमचं.
वळव आता. नाही काय, चल. ती बाद झाले, बाद झाली.
पाणी आहे का ग त्याच्यात?
आहे थोडं.
आहे का? कुत्र्याला ठेवलेलं आहे ग.
थांब जरा.
उन्हाळ्याचं पाणी लय लागतं.
हळू चालव. आम्ही पाठी.
हा, ठेव तिथं.
वळव.
लांब लय जाऊ नका, इथंच खेळा उजेडात.
काढली. वळव आता. जा नाही पुढं.
जागा खालीवर आहे ग.
हा, सोडते की, चढ तर पुढं. अरे वा.
काहीतरी झालंय बघ सायकलला. काय झालं की?
बस बस, वळव. आय समोर.
किती लांब चाललंय बघ की.
तिकडे येते भूताटा.
<laughs> तिकडं बाऊ बसलंय बरं का, तिकडं रोडला बाऊ बसलंय. हाय.
1, 2, 5, 6, गुली गुली.
गुली गुली आहे, बाऊ नाही का?
हळू चालव.
बस झाली, वळव.
वळव आता.
रातकिडे आरडत आहेत भरपूर. ओ हो हो हो, उतरायची नवीन पद्धत.
लागलं का? हा, मग असं होतं. आम्ही म्हणा दादा. आम्ही.
माग नाही, दीदीला बसू दे.